बॉलिवूड म्हटलं की आपल्या डोळ्यांसमोर येतात तीन खान, ते म्हणजे सलमान खान, शाहरुख खान आणि आमिर खान. वेगवेगळ्या भूमिका किंवा वेगळे विषय हाताळणारे चित्रपट या तिन्ही खान्सने केले खरे, पण इतरही बरेच अभिनेते होते ज्यांनी बॉलिवूड इंडस्ट्री आपल्या अभिनयाने, ॲक्शनने तरून ठेवली. यातील एक नाव म्हणजे विशाल देवगण. कन्फ्यूज झालात ना? अहो म्हणजे आपला सिंघम किंवा विजय साळगावकर साकारणारा अजय देवगण. तुम्हाला माहिती आहे का की अजयने आत्तापर्यंत शंभर पेक्षा जास्त चित्रपट केलेत, पण यातली एक खास गोष्ट म्हणजे अजय देवगणने तब्बल नऊ वेळा बॉलिवूडमध्ये मराठी पात्र साकारलं. अगदी डेब्यू चित्रपटातील अजय साळगावकर पासून सुरू झालेला मराठी कॅरेक्टरचा त्याचा प्रवास दृश्यम मधील विजय साळगावकर पर्यंत येऊन ठेपला. आज अजय देवगणच्या याच मराठी पात्र साकारलेल्या मूव्हीज बद्दल आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आमच्या नव्या अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. अजय देवगणचं बालपणापासूनच बॉलिवूडशी कनेक्शन होतं. त्याचे वडील वीरू देवगण हे ॲक्शन मास्टर, त्यामुळे लहानपणापासूनच कॅमेरा, ॲक्शन या सगळ्या गोष्टी अजय शिकला होता. आणि अभिनयाची वाट पकडून त्याने एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये फूल और काटे या चित्रपटातून अभिनेता म्हणून एंट्री केली. त्याने डेब्यू मधूनच केलेली आयकॉनिक एंट्री तर आपल्या सर्वांनाच माहिती आहे. पहिल्या चित्रपटात अजयने मराठी पात्र साकारलं होतं, ज्याचं नाव होतं अजय साळगावकर. बॉलिवूडमध्ये प्रत्येकाच्या कॅरेक्टरची नावं ही त्याची ओळख होण्याचा एक ट्रेंड होता, जो आजही कायम आहे. म्हणजे राहुल म्हटलं की शाहरुख खान, प्रेम म्हटलं की सलमान खान, तसं अजय देवगणने आपल्या नावाचा ब्रँड तयार केला आणि स्वतःची ओळख निर्माण केली. त्यात त्याने नाव हे अजयच निवडलं. तर पुन्हा येऊयात अजयच्या मराठी कनेक्शनवर. अजय देवगण आणि मराठीचं एक वेगळं कनेक्शन आहे. त्याची सासू मराठी, त्यामुळे बायकोमुळे घरात पंजाबी सोबत मराठी वातावरण आलंच. या सगळ्याचं रिफ्लेक्शन अजयने साकारलेल्या बऱ्याच चित्रपटांमध्ये दिसतं. मगाशी सांगितलं तसं अजयच्या डेब्यू चित्रपटाची सुरुवात मराठी कॅरेक्टरने झाली. त्यानंतर अजयने दोन हजार एक मध्ये आलेल्या तेरा मेरा साथ रहे या चित्रपटात राज दीक्षित हे पात्र साकारलं. या चित्रपटात त्याने मराठी कॅरेक्टर प्ले केलं होतं. शिवाय चित्रपटाचं दिग्दर्शन महेश मांजरेकर यांनी केलं होतं. अजयसोबत चित्रपटात सोनाली बेंद्रे, नम्रता शिरोडकर, दुष्यंत वाघ, रीमा लागू, शिवाजी साटम, जयंत सावरकर आणि स्वतः महेश मांजरेकर या मराठी कलाकारांनी कामं केली होती. त्यानंतर दोन हजार चार मध्ये आलेल्या खाकी चित्रपटात त्याने विलन यशवंत आंग्रे ही भूमिका साकारली. मग आला आपल्या सगळ्यांचा आवडता सिंघम. रोहित शेट्टीने दोन हजार अकरा मध्ये सिंघम पासून कॉप युनिव्हर्स बॉलिवूडमध्ये आणलं. आता पोलीस म्हणजे मराठी माणूस हवाच, त्यामुळे अजय देवगणने साकारला बाजीराव सिंघम. आणि हे मराठी पात्र इतकं लोकप्रिय झालं की आजही त्याची क्रेज वाढतच आहे. त्याच वर्षात म्हणजे दोन हजार अकरा मध्ये रास्कल्स हा चित्रपट आला होता. त्यात अजयच्या कॅरेक्टरचं नाव होतं भगत भोसले.
एकीकडे बाजीराव सिंगम हे पोलीस पात्र साकारणारा अजय रास्कल चित्रपटात चोराच्या म्हणजे अगदी उलट भूमिकेत दिसला होता. अजयने साकारलेल्या सिंगमच्या फीवरमधून आपण बाहेर येतच होतो, तितक्यात दोन हजार पंधरा मध्ये अजयने दृश्यम चित्रपटातून विजय साळगावकर हे स्ट्रॉंग मराठी कॅरेक्टर सादर करत प्रेक्षकांना पुन्हा एकदा बुचकळ्यात पाडलं. मग दोन हजार वीस मध्ये आला तानाजी मालुसरे यांच्या जीवनावर ऐतिहासिक पट तानाजी the unsung warrior, ज्यात अजयने सुभेदार तानाजी मालुसरेंची भूमिका उत्कृष्टरित्या सादर केली. ओम राऊत दिग्दर्शित या चित्रपटात काजोल, शरद केळकर, देवदत्त नागे, अजिंक्य देव, शिवराज वाळवेकर या मराठी कलाकारांनी कामं केली होती. कथा तर आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्याची होती, पण तसं दिग्दर्शन ते अगदी माय भवानी हे गाणंही मराठी माणसांनी केलं होतं. मग दोन हजार एकवीस मध्ये आलेल्या भूत चित्रपटातून अजयने स्क्वॉड्रन लीडर विजय कर्णिक ही भूमिका साकारली होती. आणि शेवटी दोन हजार चोवीस मध्ये औरों में कहा दम था या चित्रपटात कृष्णा हे कॅरेक्टर त्याने प्ले केलं होतं, ज्यात मराठमोळ्या चाळ संस्कृतीत राहणारा कृष्णा आणि त्याचं आयुष्य चित्रपटात दाखवण्यात आलं. यात तब्बू त्याची नायिका होती आणि तब्बूच्या तरुणपणीची भूमिका सई मांजरेकर हिने केली होती. आजवर शंभर पेक्षा अधिक चित्रपट अजय देवगण याने केले, पण त्यात त्याने मराठी कॅरेक्टर सादर करून चाहत्यांची विशेष मन जिंकले. इतकंच नाही तर आपला माणूस या मराठी चित्रपटाची निर्मिती सुद्धा त्यानेच केली होती आणि त्यात नाना पाटेकर यांच्या मुलाची भूमिकाही त्याने साकारली होती. एकीकडे सगळे खान मंडळी असूनही दुसरीकडे विविध पात्र साकारून आपलं स्वतःचं कलाविश्व आणि फॅन फॉलोईंग अजय देवगण याने तयार केली. चित्रपटांमधून हिंदीत अमराठी असूनही मराठीपण जपणारा हा कलाकार आहे यात शंकाच नाही. अजय असा स्थिर गंभीर चेहऱ्याचा असूनही त्याने फुल और काटे चित्रपट केला आणि ऑल the best किंवा गोलमालची फ्रँचायझी असे विनोदी चित्रपटही केले. ॲक्शन आणि स्टंट हिरो अशी ओळख एकोणीसशे एक्क्याण्णव पासून त्याने आज दोन हजार पंचवीस पर्यंत कायम टिकवून ठेवली. आणि अजय ते विजय ही नावं जरी वेगळी असली तरी साळगावकर हे आडनाव कायमस्वरूपी प्रेक्षकांच्या लक्षात राहील. अशाच नवनवीन गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.